अजूनही या हरामखोरांची मानसिकता माणूस म्हणून बघण्याची आमच्याकडे नाही आहे अजूनही यांना असं वाटतं की मनुस्फूर्तीचं राज्य आहे अजूनही यांना वाटतंय की विषमता व्हायचं राज्य आहे याच खांदेश्वर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत वर्षावासाचा बॅनर लावण्याचं काम आंबेडकरी चळवळीतील बौद्ध समाजातील कार्यकर्ते करत होते परंतु बुद्धांचा फोटो असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेला बॅनर का लावला याचा राग याचा द्वेष मराठ बाळगून इथल्या काही जातीवादी व्यवस्थेच्या हरामखोरांनी इथल्या काही मनुवादी वृत्तीच्या हरामखोरांनी त्या दोन भीमसैनिकांवरती हल्ला केला प्रथम प्रथम तर आम्ही या घटनेचा निषेध करतो खानदेशवर पोलीस स्टेशनला ये, म्हणजे येत असताना मी आधी नवी मुंबई पोलीस कमिशनर यांच्याशी बोलून मी इथे आलो नाही तुम्हाला काय आमचा दलित समाजाचा एस सी एसटी समाजाचा बौद्ध समाजाचा व्यक्ती मंदिरातील घंटा घंटा वा, वा, वाटतोय काय की त्याला तुम्ही कधी बडवाल दोन दिवसापूर्वीच देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषणजी गवई यांच्यावरती यांच्यावरती बूट फेरला गेला म्हणजे यांची मानसिकता यांच्या मनातला निजपणा आजही आपल्याकडे आपल्याला शूद्र म्हणून बघण्यास आहे अरे तुम्हाला जर कम्पेअर करायचे असेल तुम्हाला लेवल करायचे असेल तुम्हाला तुलना करायची असेल तर दहा बापाच्या अवलादिनो विचारांची तुलना करा आमच्या एज्युकेशनची तुलना करा तुम्ही जात म्हणून बघत असाल तर मी एक तुम्हाला गोष्ट सांगू इच्छितो इतर आगरी कोळ्यांना ज्या जमिनी मिळाल्यात ज्या जमिनी त्यांच्याकडे शाबूत राहिल्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर डॉक्टर साहेब आंबेडकरांचे डॉक्टर बाबासाहेब इथल्या आगरी कोळी भंडारी कराडीसाठी ठाणे कोर्टात केस जिंकली लढा दिला संघर्ष केला म्हणून नागरी कोळ्यांच्या हातामध्ये जमिनी ही गोष्ट या रायगड ठाणे जिल्ह्यातली या मुंबईतली खोदकी बंद करण्यासाठी नागू पाटील यांच्या सोबत खोदकी बंदच्या आंदोलनामध्ये तुमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गावकर तुमचा उद्धार करता कोणी पहिले समजून घ्या जर बाबासाहेब आंबेडकरांनी ठाणे कोर्टात तुमची काय जिंकली नसते तर तुमच्या जमिनी सुद्धा पारशांच्या घचात इथल्या व्यवस्थेने घात आम्ही आजही आगरी कोळी कराडी बांधवाने आमचे बांधव समजतो आणि समजणार आमच्यावरती ते वैचारिक संस्कार आहेत परंतु तुम्ही जर इथल्या मनुवादी व्यवस्थेच्या इथल्या नालायक व्यवस्थेच्या नादाला लागून जर बौद्ध समाजाच्या लोकांना टार्गेट करत असाल तर हे कदापि सर केलं जाणार नाही चिंता म्हणतोय भले देऊ कास्याची लंगोटी भले देऊ गाडीची लंगोटी काढून देऊ पण माताळांच्या नाताळांच्या माती अनुकाठी आमचा संयम मला वाटतंय एस एसटी ओबीसी मध्ये भाईचारा राहिला पाहिजे एक आत्मीयता राहिला पाहिजे अरे तुमचं आमचं नातं हे जिवाळ्याचं आहे तुमचं आमचं नातं हे आपुलकीचं आहे पण तुम्ही तुम्ही इथल्या नानायक वृत्तीच्या सनातन वृत्तीच्या मनुवादी वृत्तीच्या लोकांचं ऐकून आमच्या माणसांवरती अन्याय करत असाल तर तारीख वेळ तुम्ही ठरवा सुद्धा मैदानामध्ये संपूर्ण अरे जाती यशांत नको जाती जातीदातीमध्ये भांड नुको मध्ये तेड नुको म्हणून आम्ही शांत बसतोय अरे नाहीतर आमचं एक सोडलं ना आमचं एक सोडलं भाणावा। ना हल्याचं मटन घाणारा पहिल्याचं मटन घाणारा तर तुम्हाला तुमची पैठा होऊन माझी माझी पोलीस समाराच्या कराडी समोराच्या नेत्यांना विनंती आहे आपली जी एकी आहे ती एक कायम ठेवा कुणाच्या तरी नादाला दाखवून नारायणपणा करायचं काम हे सोडा तुम्ही मारी आहोत आपण मारी हो हो, आहोत आपण आहोत आपण इथे बाकी काय स्वीकारलं नाही आपण पुरेगामी विचार स्वीकारले हा रायगड छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड आहे हा रायगड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समाजा जन पवित्र पावन झालेला रायगड आहे आणि जर या रायगडामध्ये कुणाच्या सांगण्यावरून जातीवाद जर करत असाल तर ही अतिशय छोट्या मानसिकतेची कामं झाली माझी पुन्हा एकदा विनंती आहे कुणाच्या भडका भडकी करून आपापसात ताण तणाव निर्माण करू नका परंतु एवढं मात्र नक्की की याच्या मागचा मास्टर <coughs> नाही ही जी आग लावणारा जो कोण आरामखोर आहे त्या आरामखोराला आम्ही सोडणार नाही तुम्ही आमच्या दोन जणांवरती हात नाही ला तुम्ही आमच्या दोन जणांवरती हात नाही उचललात तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीवरती हात उचलला बरोबर इथल्या खासदारांना सांगू इच्छितो जर प्रकरण दाबायचा प्रयत्न केला मी इथल्या सीपीला काय कोणत्या भाषेत बोलायचं पोलीस कमिशनरना मी बोललेलो आहे इथल्या पीआयला सुद्धा सांगू इच्छितो या केसवरती जो आयव असेल तपास अधिकारी त्यांना सुद्धा सांगू इच्छितो या हराम खोरांची जर अटक झाली नाही या हराम खोऱ्यांना <laughs> जर तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न केलात तर बाकीचा बाकीच्या समोरच्या लोकांना कुदळात मध्ये घेत नाही मग या आरामखोरांची गाडी माझ्याशी असेल ज्यांना कुठल्याही प्रकारे जर इथली प्रशासन व्यवस्था वाचवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या प्रशासन व्यवस्थेच्या उरावरती बसायची सुद्धा ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आक्रमण इथल्या व्यवस्थेला आमचं सांगणं आहे जेवढं आम्ही प्रेमामध्ये आहोत तेवढं प्रेमामध्ये जर आंबेडकरी चलबल जोमात आली तर इथं काय घडू शकतं काय होऊ शकतं हे भूतकाळामध्ये आम्ही दाखलेलं सगळ्या व्यवस्थेला प्रशासन व्यवस्था असेल न्याय व्यवस्था असेल इथले आमदार खासदार असतील सगळ्यांनाच विनंती आहे की याच्यामध्ये कुणीही हस्तक्षेप या हरामखोरांना वाचवण्यासाठी करायचं नाही त्यांना कुणालाही हरामखोरांना वाचवण्यासाठी कुणी प्रयत्न करू नये आणि जर तुम्ही प्रयत्न कराल तर आम्ही तुम्हाला समजू की तुम्ही हजार कुत्र्यानी झाऊन काढल्या जावला ना पोलीस प्रशासन योग्य पद्धतीनं सहकार्य करतोय नाही केला तर त्यांना करायला लावली भाई साहेब दररोज शब्द आहे पूर्णपणे आपल्या बाजूने आहे किंबहुना त्यांना बाजूने करायला लावलं मी सिशी बोलू तर त्यामुळे काळजी करायची गरज नाही या आरामखोरांनी जेवढा त्रास जेवढा माल आपल्या मुलांना दिलाय तेवढा मार यांना आतमध्ये बसणार शंभर टक्के आपण सगळ्यांनी संयम बाळगाव प्रशासन व्यवस्थेवरती माझा एक टक्के सुद्धा विश्वास नाही पण यांना कुठे आणि कधी झुकवायचं याचं ज्ञान मला आंबेडकरी चळवळीमध्ये एवढ्या वर्षी काम केलं म्हणून बरोबर त्यांनी आपल्याला हवं त्या पद्धतीनं सगळं लिहायला घेतलंय सगळा मजकूर घेतलाय जय भाई सगळा मजकूर घेतलाय आता आपल्याला थोडा वेळ वेट अँड वॉच करायची आहे कारवाई शंभर टक्के होणार नाही झाली तर मग त्यांच्या आईला घोडा लागायचा घोडा लावायचा गाडं लावायचा की आपण लागायचं माझी विनंती आहे आता शांतना बाळगा संयम बाळगा थोड्या वेळात आपल्याला रिझल्ट भेटेल आणि तो आपल्या मनाचा रिझल्ट असेल तमामसैनिकांना माझी माझी विनंती आहे तुम्ही शांतना बाळगा तुम्ही संयम बाळगा थोडा वेळ थोड्या वेळात आपल्या हातामध्ये एफ आय आरची कॉपी भेटेल त्यानंतर खऱ्या अर्थानं ज्यांचे आड कसे केचायला लावायचे ते मी बरोबर लावणार माझी ग्रामचे संगम बाळगा कोणतरी बाहेरचा येईल इथं काहीतरी कलंकित प्रकार करून जाईल आताच काही दिवसापूर्वी मातंग आणि बौद्ध समाजात भांडण लावणे चालू होतं या महाराष्ट्रामध्ये मी स्वतः फिरून या दंगली थांबवण्याचा प्रयत्न केला उद्या आपली आगरी कोळी जो आपला भाईचारा होता मला माहिती आहे आगरी कोळी समोरच्या मनामध्ये जातीवादाविषयी नाही कारण आमच्या या सगळ्या सगळ्या समुद्रपट्ट्यामध्ये कोण जातीवादी इथला आगरी कोळी आमच्या सगळ्या सुख येतो आम्ही रायगडची ची लेकर आहोत सगळे आमच्या सगळ्या सुख येतो ते आमच्या सुख येतात पण काही नतभ्रष्टी लोक काही नीच आणि नालायक लोक आता जाती जातीमध्ये समाजामध्ये ते निर्माण करायचा प्रयत्न करतात आपण सगळ्यांनी शांतता बाळगा बाज नवी मुंबई पोलीस कमिशनर यांच्यासोबत बोलणं झालेलं आहे तुम्ही काही काळजी करू नका जो कुछ होगा व आपने मन का होगा सगळ्यांनी संयम बाळगा शांतता बाळगा कुणाच्या सांगण्यावरून तुम्ही भडकू नका तुम्हाला काही करायचं गरज नाही तसंच जर वाटलं तर मी इथे उभा आहे त्यामुळे सगळ्यांनी शांतता बाळगा आता थोडं वेट वेटन वॉच करा रिझल्ट तुम्हाला थोड्या वेळा दिसेल भीम जय भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद जिंदाबाद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद सिंदाबाद जयबीर छत्रपती शिवाजी महाराज राजा श्री छत्रपती शाहू महाराजांचा आत्मा ज्योतिराव फुडांचा जय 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 बि जय बि जय बि